ब्रेकिंग न्यूज, किन्हवली विभागात परटोळीजवळ झाला अपघात. अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. दुचाकी व ट्रॅक्टरची धडक होऊन झाला अपघात. मृत तरुणाची अद्याप ओळख पटली नाही. आत्ताच्या घडीला एक अपघात ब्रेकिंग शहापूर किन्हवली इथून येत आहे. किन्हवली विभागात भीषण अपघात झाला असून ट्रॅक्टर व दुचाकीची धडक झाल्याने हा अपघात झाला आहे. गंभीर दुखापत झाल्याने दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सकाळच्या सुमारास परटोळी गावाजवळ हा अपघात झाला आहे. घटनास्थळी किन्हवली पोलीस दाखल झाले असून मदत कार्य करत मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. मृत दुचाकीस्वाराची अद्याप ओळख पटली नाही. पोलिसांकडून ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. सकाळच्या सुमारास दुचाकीची ट्रॅक्टरला धडकून हा अपघात झाला आहे.